नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते एकदम झटपट होणारी आणि पोटाला थंडावा देणारी दही बुत्तीस, किंवा तुम्ही याला curd rice म्हणू शकता, dahi bhat म्हणू शकता किंवा आंबट भात म्हणू शकता. तर दही बुत्ती बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून एक आपल्याला 15 ते 20 मिनटं भिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक वाटी दही, दही आंबट असलं तरी खूप चांगलं. त्याच्यानंतर फोडणीसाठी आपल्याला इथे मोहरी घ्यायचे, जिरे, खिसलेलं आलं, आलं तुम्ही नाही घातलं तरी चालेल. त्याच्यानंतर मी लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, कडीपत्ता, एक अर्धा चमचा हरभऱ्याची डाळ, अर्धा चमचा उडदाची डाळ आणि इकडे मी काही डाळिंबाचे दाणे घेतले आहेत. ते डाळिंब नाही घातलं तरी चालेल. तर आपल्याला अगोदर भात शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी भिजवून घेतलेले तांदूळ कुकरमध्ये काढून घेतले. त्याच्यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी घालायचं आहे. तर मी एक वाटी तांदूळ, मोठी वाटी होती माझी, ते एक वाटी तांदूळ घेतले, तर त्यासाठी आपल्याला दुप्पट पाणी घालायचं आहे. मी इथे 2 ग्लास पाणी घातले. मग याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर आपल्याला एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलं की आपल्याला कुकरचं झाकण लावून याला 2 शिट्ट्या येईपर्यंत छान मऊ शिजवून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरती 2 शिट्ट्या आणायच्यात, म्हणजे आपला भात छान मऊ शिजेल. तर छान 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर गॅस बंद करायचा आणि कुकर थंड होऊन द्यायचा आहे. कुकर थंड झाला आहे, पूर्ण कुकरमधली हवा निघली आहे. तर आता झाकण उघडून बघायचं आपला भात छान मऊ शिजला आहे की नाही. तर तुम्ही बघू शकता एकदम मऊ भात झालेला आहे. तर तुमच्याकडे इंद्रायणी तांदूळ असेल तर ते खूपच चांगलं. कोलम तांदूळ वापरू नका, कारण कोलम तांदूळ वापरलं की भात जास्त मऊ होत नाही. जर आपल्याला आता जेवढा भात घ्यायचा आहे, dahi bhat बनवायचा आहे, तेवढा भात काढून घ्यायचा आणि हा भात आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे अगोदरचा राहिलेला रात्रीचा किंवा सकाळचा शिळा भात असेल तो वापरला तरी चालेल. तर इथे हा भात पूर्णपणे मी थंड करून घेणार आहे. एक 15-20 मिनिटांनंतर भात छान थंड झाला आहे. तर भात थंड झाला की एकदा छान मिक्स करून घ्यायचा आपण. मग याच्यामध्ये आपण जे दही घेतलेलं आहे, एक वाटी दही घालायचं. दही जरासं आंबट असावं. जरासं आंबट असलं की दही भाताला खूप छान टेस्ट येते. पूर्ण दही घालायचं आणि छान कालवून घ्यायचं. जर तुम्हाला हे खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये कोमट दूध घालू शकता.
दूध जर तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही तुमच्याकडे ताक असेल किंवा पाणी घातलं तरी चालेल. आपल्याला हे छान कालवून घ्यायचं आहे, जास्त घट्ट ठेवायचं नाही आहे. आपल्याला हे असं सरसरीत आपल्याला छान मऊ कालवून घ्यायचं आहे. dahi bhat छान कालवून झाला की आपल्याला त्याच्यावरती तडका घालायचा आहे. तर तडका घालण्यासाठी इथे मी एक छोटंसं पॅन गरम करायला ठेवलं आहे. पॅन गरम झाला की 2 ते 3 चमचे आपल्याला तेल गरम करायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. तेल गरम झालं की याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की आपल्याला याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ घालायची आहे. लगेचच जिरे घालायचे नाही, जिरे आपण शेवटी घालणार आहोत कारण जिरे लगेच करपतील. हरभऱ्याची डाळ घातली की उडदाची डाळसुद्धा घालायची आणि ह्याला छान मिक्स करून आपल्याला ह्या दोन्ही डाळी भाजून घ्यायच्यात. तर ह्याच्यामध्ये मग लगेच मी कढीपत्ता घातला. कढीपत्ता छान तडतडला की याच्यामध्ये लाल सुक्या मिरच्या घालायच्या, आलं घालायचं, जिरे घालायचे. मी याच्यामध्ये सगळ्यात शेवटी आलं घातलं आहे. तर तुम्ही आलं फ्राय न करता डायरेक्ट दह्यासोबत भातासोबत कालवलं तरी चालेल, तशी खूप छान टेस्ट येते. तर हा तडका आपला छान तयार झालेला आहे. आपल्याला मीडियम एकदम बारीक गॅसवरती तडका मिक्स करून घ्यायचा आणि तयार तडका आपण कालवून घेतलेला दही भातावरती घालून घ्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. हा dahi bhat खूप छान लागतो. सोबतच तुम्ही सांडगी मिरची असेल तर सांडगी मिरची तोंडी लावायला घेतली तर खूप छान लागतो dahi bhat. एकदम हलका असतो पचायला आणि पोटाला थंडावा मिळतो. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आता छान dahi bhat कालवून झालेला आहे. तर याच्यामध्ये मी डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत. डाळिंबाचे दाणेसुद्धा खूप छान लागतात दही भातामध्ये. तुमच्याकडे असतील तर टाका, नसेल तर काही फरक पडत नाही. तर याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि एकदा मिक्स करून घ्यायचं. तयार झालेला आहे आपला dahi bhat किंवा दही बुत्ती, दही बुत्तीसुद्धा म्हणतात खूप ठिकाणी. तर curd rice तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Jyoti's Flavourful Kitchenला सबस्क्राईब करा आणि सोबतच दिलेलं बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी नवीन नवीन रेसिपी ज्यावेळेस अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल.